सोलापूर शहरातील अक्कलकोट एमआयडीसी परिसरातील एका कारखान्याला भीषण आग लागली. आज पहाटेच्या सुमारास सोलापूरमधील सेंट्रल इंडस्ट्री या कारखान्याला मध्यरात्री तीनच्या सुमारास आग लागली आणि पाहता पाहता या आगीनं अतिशय रौद्ररूप धारण केलं. या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. अग्निशमन दलाच्या जवानांनी तीन जणांना कारखान्यातून बाहेर काढलं. या आगीत तिघांना आपला जीव गमवावा लागल्याची माहिती समोर आली आहे. मात्र अद्याप पाच ते सहा जण आग लागलेल्या या कारखान्याच्या आतच अडकून पडल्याची भीती व्यक्त होते. मिळालेल्या माहितीनुसार आगीतून बाहेर काढलेल्या तिघांची अवस्था अजून गंभीर आहे. त्यांना उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आग लागून चार तास उलटून गेल्यानंतरही आग विझलेली नाही. कारखान्यात आणखी पाच ते सहा कामगार अडकून पडले आहेत. दरम्यान या आगीत तीन जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाची मोठी टीम पोहोचली असून पोलिसांचाही मोठा बंदोबस्त तैनात आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ती ती विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करत आहेत. दरम्यान आग लागलेल्या या कारखान्यात टॉवेल तयार केले जायचे, त्या साहित्यामुळे आग आणखीनच पसरत गेल्याचं समजतंय. ही आग इतकी भीषण होती की मध्यरात्री संपूर्ण परिसर आगीच्या ज्वालांनी वेढला गेला होता. अगदी दूरवरूनही आगीच्या ज्वाळा स्पष्टपणे दिसत होत्या.